मुंगूस मुंगूस तोंड दाखव तुला रामाची शपथ.
काय रे आरव, काय आहे?
मुंगूस हम्म.
मुंगूस? त्याला काय म्हटलं तू?
मुंगसा ए, मुंगूस मुंगूस तोंड दाखव तुला रामाची शपथ.
हा का? अर्पिता पाहिलं का ग तू?
हा, मी पाहिलं, पण तोंड नाही पाहिलं.
कसं होतं? तोंड नाही पाहिलं?
नाही.
केवढं होतं तोंड?
नाही, तोंड एवढंच होतं, एवढं असं होतं.
हां
शरीर.
हा ना.
नाही गेलं गड्या.
मम्मी तुला धुणं धुणं धुण्यासाठी दगड बाई.
ए तुला बाय तुला धुवायला दगड.
हा भाऊ, राहू दे ना, किरकिर करतो निघाल नाही इकडं. मुंगूस निघाले म्हटलं, साप बीप असेल.
चला वा इकडं.
हा, साप बीप असेल म्हणून मुंगूस निघाला असेल तिकडे.
हा हा मग हम्म.
काय केलं?
अर्पिता काय पेपरला चालली काय तू आता? कोणता पेपर आहे आज?
आज गणिताचा पेपर.
अरे तुझा नाही पेपर आज? नाही गणिताचा? मला सांग बरं, किती दुने पाच?
आठ दोन पाच.
हा अडीच दुने पाच. हा अरे हुशार आहे. काय नाही, तू पेपर द्यायला चालली गणिताचा, तुला गणित येत नाही. हा चला अर्पिता, तुला बेस्ट ऑफ लक. हा हम्म?
हा, तो मार्क बैल कोणाचं सुटलं?
कोणता खाऊ राहिलाय ना तू, गाला सुटलाय तू आपल्या मागं लागला हलवायचे आपले.
हा, किती जबर आहे पण गावठी बैल आहे.
हा
पप्पा माझी सरगुंड पाहिजे का तुम्हाला?
हा नको नको, पाण्या पावसात सरकुंडे नको दाखवू तुम्हाला.
अ पप्पा प्लीज.
नको, मला माहिती त्या बुसावरती जाशील तू, है ना त्या. हा
पाहिली घसरगुंडी जावली.
हम्म. हम्म.
काय करायचं, जायचं का घरी?
निघायचं का?
हा, लय कंटाळा आलाय.
हा चला मग. अर्पिता तू जाय पेपरला का तू थांबते घरी?
नाही, मी चालले पेपरला.
हा मग निघा आता, बाय.
बाय.
चला आता तुम्ही घरी निघा आता.
Okay bye.
हां चलो.
आम्ही चाललो मस्त खिचडी खायला.